वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमदार मोनिका राजळे यांच्या शेगाव संपर्क कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा वंचित बहुजन आघाडीचे राज्य सचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. सकाळी 11च्या सुमारास शेवगाव शहरातील आंबेडकर चौकातून मोर्चाला सुरुवात झाली, तर मोर्चा दुपारी 2 वाजता संपला. यावेळी कार्यकर्त्यांनी भाजपा सरकार तसेच आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचा मुद्दा प्रभावीपणे मांडला. शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, साखर कारखाना सुरू होण्यापूर्वी ऊसाचा दर निश्चित करावा, कापसाला हमीभाव मिळावा, पोट खराब्याच्या दुरुस्त करून नोंदी लावण्यात याव्यात, भूमी अभिलेख कार्यालयातील भ्रष्टाचार थांबवावा अशा प्रमुख मागण्या या आंदोलनाद्वारे करण्यात आल्या. जर वंचित बहुजन आघाडी व अधिकाऱ्यांची बैठक तहसीलदारांनी या संदर्भात लावली नाही तर आमदार मोनिका राजळे यांच्या कासार पिंपळगाव या निवासस्थानी चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी करू, असे यावेळी प्राध्यापक किसन चव्हाण यांनी सांगितले. मोर्चात मोठ्या संख्येने कार्यकर्ते, शेतकरी व महिलांचा सहभाग होता. प्राध्यापक किसन चव्हाण यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की शेतकरी वर्गाच्या प्रश्नांकडे सरकारने सातत्याने दुर्लक्ष केले असून त्यांच्या हक्कासाठी आता रस्त्यावर उतरावे लागत आहे. यावेळी मोर्चाला सामोरे जाताना शेवगावचे तहसीलदार आकाश दहाडदे यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचे सांगितले आहे.
आज शेवगाव आणि पाथर्डी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शेवगाव पाथर्डीच्या विद्यमान भाजपचे आमदार मोनिकाताई राजळे यांच्या निवासस्थानासमोर, शेवगावमधील जनसंपर्क कार्यालयासमोर आज आम्ही शेतकऱ्यांच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या अनुषंगाने मोर्चाने आलो, निदर्शनं केली. महाराष्ट्र सरकारमध्ये राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, प्रचंड पाऊस झालेला आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी. निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यामध्ये जी काय घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, ती कर्जमाफी करावी. ज्या शेतकऱ्यांच्या उतार्यावरती पोटखराब अशा नोंदी आहेत त्या नोंदी काढाव्यात, त्यांनाही नुकसान भरपाई मिळावी. या भागातल्या कारखान्यांनी हंगाम सुरू होण्याच्या अगोदर भाव जाहीर करावा. इथं कापूसाचे सीसी केंद्र, खरेदी केंद्र सुरू करावेत. या आणि अनेक मागण्या ज्या शासकीय जागेवरती अतिक्रमण करून लोक राहतात त्यांच्या जागा नावावर कराव्या, अशा पद्धतीची तहसीलदार यांना मर्यादा पडतात, ते फक्त निवेदन घेतात आणि सरकारकडे पाठवू असं म्हणतात. पण या आमदार आणि खासदार हे इथं सरकार बसले असताना अधिकाऱ्यांकडे कशाला मोर्चे काढायचे? आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीने ठरवलं की आमदारांचा वचक अधिकाऱ्यावरती असला पाहिजे. अधिकारी कार्यालयात बसून सर्वसामान्य माणसांचं पिळवणूक करतात, शोषण करतात.
पैसे घेतात, हप्ते घेतात आणि मग यांच्यावरती नियंत्रण आमदाराचं नसतं. दुर्दैवाने आमच्या भागातल्या जे आमदार आहेत मोनिकाताई राजळे यांची तिसरी टर्म आहे, ते अत्यंत निष्क्रिय आहेत. त्यांचा अधिकाऱ्यावरती बिलकुल वचक नाही. फक्त जवळपास असणारे कोणी ठेकेदार असतील, कोणी बगलबच्चे असतील, गावोगावचे काही 2-4% पुढारी असतील, यांना सांभाळायचं आणि सर्वसामान्य माणसांना मात्र वाऱ्यावरती सोडून द्यायचं, ही भूमिका आमदारांची असल्या कारणामुळे या अधिकाऱ्यांवरती वचक नाही आणि म्हणून त्यांच्या निष्क्रियतेच्या विरोधामध्ये आज आम्ही त्यांच्या जनसंपर्क कार्यालयावरती आलेलो आहोत. लोकांमध्ये राग आहे आमदारांच्या बाबतीमध्ये आणि काल जे काही सहकार मंत्र्यांनी बेताल वक्तव्य केले शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय, खरं म्हणजे त्यांचाही निषेध करतो, त्यांचाही धिक्कार करतो. खरं म्हणजे अजित पवार गटाचे ते मंत्री आहेत, अजित पवार गटाने त्यांच्या ढुंगणावरती लात मारून त्यांना हाकलून द्याव्या, कारण आज शेतकरी एवढ्या संकटामध्ये आहे आणि त्याच्या दुःखावरती, त्याच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम मंत्रिपदावर असणारी जर माणसं करत असतील तर त्यांना त्या पदावरती राहण्याचा नैतिक अधिकार नाही आणि म्हणून त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. आणि हे जे काही महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे फडणवीस सरकारच्या काळामध्ये, हे संबंध शेतकरी विरोधी आहे. सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी या सगळ्यांच्या विरोधामधले सरकार आहे. या सगळ्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आज आमदारांच्या दारासमोर आलो होतो. आज आम्ही त्यांचा जाहीर धिक्कार केला, निषेध केला. तहसीलदार आले, बीडीओ आले, पोलीस अधिकारी आले. आम्ही आमच्या मागण्यांच्या अनुषंगाने चर्चा केलेली आहे. जर दिवाळीच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई मिळाली नाही, बाकीच्या अनुषंगाने काही चर्चा घडून आणली नाही, तर येणारी दिवाळी वंचित बहुजन आघाडी या भागाचे आमदार मोनिकाताई राजळे यांचं जे निवासस्थान आहे पाथर्डीतलं कासार पिंपळगाव, या ठिकाणी जाऊन चटणी भाकरी खाऊन काळी दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत.